एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्या हक्कांसाठी संविधानिक पद्धतीने एकत्र आलेलो आहे. आज आपल्या संविधानानं अभिव्यक्ती स्वातंत्र्य अंतर्गत आपल्याला एकत्र जमण्याचा अधिकार दिलाय. एकत्र जमून मित्र आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार दिलाय. या आंदोलनाच्या शस्त्राच्या माध्यमातून आपल्याला mpsc आलेली मरगळ पटकायची मित्रांनो. आज आपल्या हक्कांसाठी एकत्र येत असताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत मित्रांनो. आज जर तुम्ही बघितलं तर आपण mpsc चे विद्यार्थी तयारी करणारे लाखोंच्या संख्येनं आहोत आणि जागा किती निघतात रे? मुठभर जागा निघतात, 100-200 जागा निघतात. आज आपण सरकारला किंवा जे कोणी राज्यकर्ते उद्या सत्तेत तिथं बसतील त्यांना जाब विचारणार का नाही? मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण मनोरंजनासाठी तर नाही एकत्र आलो. आपल्याला आपल्या हक्कांवरती, आपल्या मागण्यांवरती विचार करायचा आहे. आपल्या मागण्या लक्षात घेणारे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय दादा इथं आलेले आहेत, तुमच्या युवकांचं नेतृत्व करणारे बळी सर इथं आहे, अक्षय सर इथं आहे. ही लोक तुमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणार आहेत. तुमच्या हक्कांसाठी, तुमच्या मागण्यांसाठी लढणारे लोक आज रस्त्यावरती आलेले आहेत. त्या लोकांपर्यंत आपल्या मागण्या पोहोचल्या पाहिजेत मित्र. मित्र, जास्तीत जास्त आगामी काळात सुद्धा आपल्याला हा लढा मोठा करायचा आहे. इथं शांत नाही बसायचं. आपण 2 बाय 2च्या डेस्क मध्ये तोंड घालून दिवस रात्र अभ्यास करतोय, परंतु मित्रांनो, 100-200 जागांमध्ये तुम्ही करणार काय? आज जागा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आले पाहिजे. 2024 ची राज्यसेवेची शेवटची ऍड आपण म्हणतो. किती जागा आहेत रे? मुठभर जागा आहेत. उर्वरित लोकांच्या भविष्याचं काय? उर्वरित लोकांच्या भविष्याचं काय याचा विचार सरकार करणार आहेत का नाही? आम्हा विद्यार्थ्यांना पर्याय तुम्ही उपलब्ध करून देणार का नाही? मित्र, आपला ए प्लॅन राज्यसेवा असेल, combine असेल, हे तर आपले प्लॅन आहेतच. त्याही पलीकडे जर सरकारनं सरळ सेवेच्या सुद्धा जाहिराती जर नियमित घालल्या तर यातल्या कित्येक विद्यार्थ्यांना आपलं स्वप्न पूर्ण करता येईल. अजून एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मित्र, एक लक्षात ठेवा, आपण या ठिकाणी जमलेले सगळे विद्यार्थी ही शेतकऱ्यांची लेकरं आहेत आणि आपल्या घरी येणारा पैसा हा मित्र कसा येतो तुम्हाला माहित आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले आई वडील त्यांच्या स्वतःच्या जीवावरती जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्ष आपल्याला नीट पोसू शकतात. परंतु मित्र, जर एक प्रोसेस पूर्ण व्हायला 3-3, 4-4 वर्षाचा काळ लागतोय. पूर्व परीक्षा एका वर्षी, मुख्य परीक्षा एका वर्षी, इंटरव्ह्यू एका वर्षी आणि जॉईनिंग अजून नाहीच मिळत. 4-4 वर्ष एक प्रक्रिया पूर्ण व्हायला लागतंय. मित्र, रस्त्यावरती उतरून याच्यावरती सुद्धा भविष्य काळामध्ये तुम्हाला या सगळ्या लोकांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करावं लागतील. आपल्या हक्कांसाठी, आपल्या मागण्यांसाठी संविधानिक माध्यमातून हे लढे पुन्हा पुन्हा उभा केले पाहिजे. त्याच्याशिवाय मित्र सरकारपर्यंत या मागण्या आपल्या पोहोचणार नाहीत. सरकार कुठलंही सरकार असू द्या, त्यांच्या त्यांच्या नोंदीमध्ये ते त्यांच्या त्यांच्या प्लॅन्स राबवण्यामध्ये ते व्यस्त असतात. परंतु मित्र, आज जर हा देश तरुणाई टिकली, कारण उद्याचं भविष्य हे तुमच्या माझ्या हातामध्ये आहे आणि जर तुमचं माझंच भविष्य जर त्या ठिकाणी अंधारात असेल तर त्या ठिकाणी उद्या आपण कुठल्या महासत्तेची स्वप्न पाहतोय? मित्र, हा देश जर तुम्ही आज आपल्या शेजारच्या देशामध्ये बघितलं तर शेजारच्या देशामध्ये काय परिस्थिती आहे? तुम्ही आज बांगलादेशचा विचार करा, पाकिस्तानचा विचार करा किंवा शेजारच्या देशांचा विचार करा, आज काय परिस्थिती आहे? रोजगार अभावी लोक उपासमारीनं मरतायत. मित्र, उद्याच्या काळामध्ये ही परिस्थिती आपल्यावरती सुद्धा यायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे आपल्या हक्कांसाठी आगामी काळामध्ये अजून लढे जागरूक व्हायला पाहिजे. ओके, तुम्ही माझं ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. परंतु ही ऊर्जा ही आगामी काळात सुद्धा तुम्ही सकारात्मक पद्धतीने वापरली पाहिजे. आपल्या मागण्यांसाठी तुम्ही जागरूक झालात त्याबद्दल तुमचं सर्वांचे पुन्हा एकदा आभार. ओके, धन्यवाद.